नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता पार्थ काव्याला सांगत असतो की तुम्ही एवढी माझी मदत केली, आता तुम्ही हात दुखतो तर मला जे मला तो चेपून देऊ द्या. तर काव्या चिडून म्हणते की याचा काही गरज नाहीये. तेव्हा आता पार्थ तिच्यावर रागवत म्हणतो की तुम्हाला बोललो ना एकदा की खाली बसा. त्यानंतर पार्थ आता जिद्दीने काव्याला बेडवर बसवतो आणि तिचा हात प्रेमाने चेपून देतो. तर मित्रांनो, काव्याला आता खरंच खूप आराम मिळत असतो आणि ती प्रेमानेच पार्थकडे बघत असते. तर आता तेच दुसरीकडे आता मोठी गडबड होते. युगंधर फोनवर बोलत असतो आणि हो, मला माहिती आहे की मी माती खाल्ली, तुम्ही मला आता का त्रास देताय, मी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आहे. जर माझ्या कुटुंबाला हे सगळं माहिती पडलं ना तर ते लोक माझी वाट लावतील. तर दुसरीकडे युगंधरचं हे सगळं बोलणं नंदिनी ऐकते. नंदिनीला आता रूममध्ये बघताच युगंधर खूप घाबरतो. तर आता या दोघांचंही बोलणं रम्याला लपून ऐकायला येत असतं. आता नंदिनी युगंधरला बोलत असते की नक्की काय झालंय, तू काय लपवतोस आमच्याशी, हे बघ जे काही असेल ना ते स्पष्टपणे सांग, मी तुझी मदत करू शकते. तर हे बघ युग, मी आपलं आल्यापासून नोटीस करते की तू घाबरल्यासारखा राहतोय, गडबड झाली आहे का काही हॉस्टेलमध्ये? तर मित्रांनो, आता युगंधर जे आहे ते नंदिनीला सगळं सत्य सांगेल की नाही हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.